स्टार डॉक्टर झाकीर हुसेन शिक्षण प्रसारक मंडळ वाढवणा बुक द्वारा संचालित हजरत मेया शाह कादरी उर्दू माध्यमिक विद्यालय वाढवणा बुक या शाळेचे शालांत प्रमाणपत्र परीक्षा मार्च दहावीस चा निकाल स्टार स्टार हजरत मिया शाह खादरी उर्दू माध्यमिक विद्यालयातील इयत्ता दहावी शालांत प्रमाणपत्र परीक्षा मध्ये शाळेतील प्रथम क्रमांक खुरेशी शमा फरोजा जमाल पंचाहत्तर टक्के द्वितीय क्रमांक खुरेशी शबाना जमाल त्र्याहत्तर टक्के तृतीय क्रमांक मोमीन गुलमिना अस्लमपाशा एक्काहत्तर टक्के गुण घेऊन उत्तीर्ण झाले आहेत व दहावीतील सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांचे यशाची उज्ज्वल परंपरा कायम ठेवून शाळेचा शंभर टक्के लागल्यामुळे प्राथमिक शाळेचे मुख्याध्यापक जामदार एफजी सर्व माध्यमिक विद्यालयाचे मुख्याध्यापक जहागीरदार जुल्फेकार सर यांच्या हस्ते सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करण्यात आले या विद्यार्थ्यांचे उज्ज्वल यशाबद्दल माध्यमिक स्कूल कमिटीचे अध्यक्ष शेख जुबैर जानिमिया व प्राथमिक शाळेचे व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष अनवरखा करिमखा पठाण पठण मॅडम सईद सर दंडू मॅडम गोलंदाज मॅडम दायमी सर बागवान सर्व पालकांच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांचे सत्कार करून पुढील कार्यात शुभेच्छा देऊन अभिनंदन केले